सर्वांनी श्रावणीसाठी शुभेच्छा द्यायच्या टाळ्या वाजवून. यानंतर खरं तर ताईंना असं वाटलं असेल की या सगळ्या रुग्णांच्या भावना हे सगळे रुग्णसेवक इथं उपस्थित राहून व्यक्त करतायत, तर ताईंकडे एक पत्र आहे की जे रुग्णाने या सर म्हणजे सीएम साहेबांबद्दल या सगळ्या मदत निधीबद्दल लिहिलेलं पत्र आहे. तर स्वतः नीलमताई ते पत्र या ठिकाणी वाचून दाखवणार आहेत. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये ताईंचं आणि त्या पत्राचं दोन्हीचं स्वागत करूया. ताई.
हे पत्र इंग्लिशमध्ये आहे पण मराठीत करून सांगते मी फास्ट तुम्हाला. The Honourable Chief Minister of Maharashtra, Maharashtra State. एकोणतीस नोव्हेंबरचं पत्र आहे गेल्या वर्षीचं. I am Miss Thoibi Hesho. I am thirty two year old, hailing from Senapati district, Manipur, India. भारतातल्या मणिपूरमधल्या सेनापती नावाचा जिल्हा आहे, त्याच्यामधील बत्तीस वर्षाची महिला आहे. I was raised by my single mother who is deaf and mute by nature. माझी आई म्हणजे त्या थोईबीची आई जी आहे ती कर्णबधीर आणि मूक आहे. There was not much scope for opportunity to improve my standard of living in my state Manipur. Thus I landed in Pune. मणिपूरमध्ये अत्यंत गरिबी असल्यामुळे आणि माझी आई पण मूकबधीर असल्यामुळे आम्ही पुण्यामध्ये आलो आणि पुण्यामध्ये आल्यानंतर एका छोट्या लेडीज पार्लरमध्ये आम्ही तिथे काम करायला लागलो आणि माझं जे वर्षाचं तिचं जे उत्पन्न आहे ते न शहाण्णव हजार म्हणजे आठ हजार रुपये महिना तिला मिळत होते. However, in April twenty third I went to Jehangir Hospital for medical checkup. I was as I was suffering from high blood pressure along with swollen face and feet. माझे चेहरा आणि पाय सुजल्यामुळे मी जहांगीर हॉस्पिटलला एप्रिल तेवीसमध्ये गेले. The test report diagnosed me with a severe kidney disease. मूत्रपिंडाचा प्रचंड असा गंभीर आजार तिला झालेला आहे असं कळलं. तुम्ही कल्पना करू शकता, दुसऱ्या प्रांतातून आलेली गरीब मुलगी, आई कर्णबधीर आहे, मूक आहे, अशा वेळेला तिलाही सांभाळायचं आणि यांना स्वतःला कि किडनीचा आजार झालेला आहे. The treating doctor advised me to go undergo kidney transplant. Kidney transplant करावं लागेल असं त्यांनी सांगितलं. I am extremely appalled to learn about the result. मला फार हे ऐकल्यावर धक्का बसला. I could not believe my eyes and ears when I was informed about the report. ज्यावेळेला मला अहवाल मिळाला की मूत्रपिंड खराब झालेलं आहे, त्यावेळेला मला काय करायचं ते कळेना आणि म्हणून मी अशा वेळेला फार अतिशय अवघड निर्णय होता, पण मी माझ्या आईला विचारलं की ती तिला किडनी मला देऊ शकते का आणि तिने त्या कर्णबधीर आणि मूक मातेने तिला तेवढी मुलीची भाषा कळली आणि तिने सांगितलं की माझी किडनी माझी तुला द्यायला हरकत नाही आहे. I was given date for the kidney transplant after duly following the procedure as per the Government of Maharashtra. राज्य सरकारच्या नियमानुसार मला मूत्रपिंड बदलण्यासाठी संपूर्णपणे मी ती प्रक्रिया पूर्ण केली आणि श्रीनि डॉक्टर श्रीनिवास अंबिके जहांगीर हॉस्पिटलच्या गायडन्सनुसार ते ठरलं.
पण त्यावेळेला मला दहा लाख रुपयांची गरज होती आणि एवढे जे पैसे होते ते मला कल्पनासुद्धा मी त्या पैशांची करत नाही असे पैसे होते. However, I am eternally grateful to the Honourable Chief Minister of Maharashtra, whom we connected through Doctor Neelam Gorhe. माझ्यामार्फत जोडले गेले. मी स्वतः हे पत्र दिलं होतं आणि त्यांना जे पैसे कमी पडत होते त्यांच्यासाठी मणिपूरहून लोकांनी पैसे जमवले, पुण्यातले काही मणिपुरी विद्यार्थी विद्यार्थिनींनी पैसे जमवले आणि त्यांना जी दोन लाख रुपयाची कमी पडत होते पैसे आणि त्याच्यामुळे त्यांचं ऑपरेशन किडनी ट्रान्सप्लांटचं थांबलेलं होतं, ते Honourable C M relief funds for my medical treatments, माननीय मुख्यमंत्र्यांच्या मदत निधीमधून मला दोन लाख रुपये मदत मिळाली आणि by the grace of God, देवाच्या कृपेने मी आणि आई आता आमची शस्त्रक्रिया व्यवस्थित झालेली आहे आणि आम्ही मन-, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे मनापासून हृदयपूर्वक आभार मानतो आणि देवानी त्यांना खूप खूप आशीर्वाद द्यावे, त्यांच्या कुटुंबाला आशीर्वाद द्यावे आणि सरकारला आशीर्वाद द्यावे अशी ईश्वराकडे प्रार्थना करतो. मिसेस थोबी हेशो यांनी हे पत्र दिलेलं आहे. मला असं वाटतं की त्या मुख्यमंत्र्यांना शोधत होत्या कुठे आभार मानायचे, काही वेळेला आभार कसे मानायचे हेही आपल्याला कळत नाही, परंतु तुमच्याशी सगळ्यांशी भेटल्यावर बोलल्यावर मला अचानक तिच्या पत्राची आठवण झाली आणि तुमच्याशी कनेक्ट झालं म्हणजेच मुख्यमंत्री जे काम करतायत ते सगळेजण आपण एकत्र आहोत या दृष्टीने हा एक ईश्वराचे आशीर्वाद मानण्याचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामधून माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा अतिशय सुंदर अशा पद्धतीचं पुढचं भविष्य आणि भाग्य मिळावं अशा प्रकारची मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
धन्यवाद ताई.